नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, नवरात्रीचा सातवा दिवस, देवीचे सातवे स्वरूप देवी कालरात्रि जाणून घेऊया. कालरात्रि देवीचे महत्त्व, देवीचा पूजाविधी, देवीचा मंत्र, देवीचा नैवेद्य आणि या नवरात्रातील सातव्या दिवसाचा शुभ रंग कोणता. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, दुर्गा देवीचे शुभाशीर्वाद आणि विशेष कृपादृष्टी लाभण्यासाठी अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रात करण्यात येणारे पूजन, नामस्मरण, आराधना, उपासना सर्वश्रेष्ठ मानली जाते. या 9 दिवसात देवीच्या विविध रूपांचे पूजन केले जाते. देवीच्या प्रत्येक स्वरूपाचे महत्त्व, मान्यता अगदी विशेष आणि वेगळ्या आहेत. भागवत पुराण, दुर्गा सप्तशती यामध्ये देवीच्या या स्वरूपांविषयी माहिती देण्यात आली आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. काल म्हणजे वेळ, समय. काळामध्ये या विश्वामधील सारे काही सामावले आहे आणि काल सर्वांचा साक्षी आहे. रात्री म्हणजे गाढ विश्रांती, शारीरिक, मानसिक आणि आत्म्याची गाढ विश्रांती. विश्रांतीशिवाय आपण ताजेतवाने होऊ शकतो का? नाही. कालरात्री म्हणजे पुन्हा कार्यक्षम होण्यासाठी मिळवलेली विश्रांती. आता पाहूया कालरात्री देवीचे स्वरूप. देवीचे स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खड्ग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा स्थितीत आहे. देवीचे वाहन गर्दभ आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. आता पाहूया कालरात्री देवीचे पूजन कसे करावे. कालरात्री देवीला कालीमातेचे स्वरूपही मानले जाते. पार्वती देवीपासून कालीमातेची उत्पत्ती झाल्याचे सांगितले जाते. तिन्ही सांजेनंतर देवीचे पूजन करण्याचे विधान आहे. गंगाजल, पंचामृत, पुष्प, गंध, अक्षता यांनी देवीचे पूजन करावे. तसेच देवीला गुळाचा नैवेद्य दाखवावा असे सांगितले जाते. आता पाहूया कालरात्री देवीचा मंत्र. बीजमंत्र आहे क्लीम ऐं श्रीम कालिकाये नमः आणि मंत्र आहे, जपाचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीम कालरात्रे नमः. मंत्र परत ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीम कालरात्रे नमः. दुर्गादेवीच्या कालरात्री स्वरूपाचे पूजन केल्यानंतर यथाशक्ती यथासंभव या मंत्राचा जप जरूर करावा. आता पाहूया कालरात्री देवीचे महती आणि महात्म्य. देवी भागवत पुराणानुसार कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही, अकाल मृत्यूचे भय राहत नाही, मनोकामना पूर्णत्वास जातात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पुराणातील काही उल्लेखांनुसार कालरात्री देवीला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानली गेली आहे. त्यामुळे तंत्रमंत्राचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात. ही पूजा मध्यरात्री केली जाते.
कालरात्रि देवी भाविकांवर विशेष कृपादृष्टी राहते आणि शुभाशीर्वाद प्राप्त होतात. म्हणूनच कालरात्रि देवीला शुभंकरी असेही म्हटले जाते. या दिवशीचा रंग आहे गडद निळा, म्हणून भक्तांनी गडद निळ्या रंगाचे कपडे घालून कालरात्रि देवीची पूजा करावी. यंदा नवरात्राच्या सातव्या दिवशी म्हणजे बुधवारी नवरात्रोत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.